तो आपण लगेच गप्पांना सुरुवात करूया.
चहा कॉफी शिवाय आपलं काय होत नाही बरं का आयुष्यात. इतकं पण हेल्दी नाही की आता मी आता डिटॉक्स टी वगैरे कर असं काही नसते.
की लहानपणापासून तू अशी स्टायलिश आहेस?
मी अशी आहे आहे ते आहे बुवा, आपण असे आहोत. माझं माझ्यावरती प्रेम आहे, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, तुमचा काय ट्रेंड असेल, जे काय तुम्हाला काय करायचं ते करा. की तुला काय व्हायचंय बाळा मोठेपणी, तर मी लगेच सांगितलं नट्टी.
ओह. <laughs>
<laughs> कलाकारांना माध्यमाच्या प्रेमात न पडता उद्या जाऊन पुन्हा एकदा यूट्यूब पण नाही राहिलं, गोष्टी ए I generated झाल्या, डिजिटल झाल्या, किंवा परत एकदा रस्त्यावरती सुद्धा मला नाटक करण्याची वेळ आली ना तरी तिथे सुद्धा मी नाटक करेन आणि नाच करायला लागेन.
एका स्त्रीमध्ये कुठले स्किल्स असायला पाहिजे जे तुझ्यामध्ये आहेत म्हणून तू एवढी सक्सेसफुल आहेस?
अतिशय समृद्ध करणाऱ्या गोष्टींना हो म्हणणं आणि निकृष्ट दर्जाच्या सगळ्या गोष्टींना, सगळ्या फालतू गोष्टींना सेल्फिश होऊन स्वार्थीपणे कठोर मनानं बऱ्याचदा नाही म्हटलं.
हं. हे आपलं जे माध्यम आहे ना, ते असं माध्यम आहे जिथे अप्रिसिएशन पण मिळतं आणि ट्रोलिंग पण होतं.
<laughs>
सो तू त्या ट्रोलिंगकडे कसं बघतेस?
ॲब्सोल्युटली. छान एका वाक्यात सांगितलं असतं. मी उगाचच इतकी बडबड केली. <laughs>